आणि त्या अनुषंगाने बऱ्याच दिवस झाले सर्व शेतकऱ्यांना रस्त्याच्या बाबतीत सातत्यानं अडचणी येत होत्या आणि त्याच्यावर कुठेतरी मार्ग आणि पर्याय काढावा यासाठी रामराव वाघमारे असतील, कुटे साहेब असतील, यांनी आंदोलनाचा पवित्रा हातात घेतला आणि गेले 3 दिवस झालं त्यांनी उपोषण केलं. शेवटी आंदोलन करत असताना प्रश्न धसाला लावणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि तालुक्यामध्ये आंदोलन जिथं चालू असतं तिथं त्या तालुक्याचे प्रशासकीय अधिकारी म्हणून तहसीलदार साहेब असतील, त्यांची जबाबदारी असते की ते प्रश्न कोणता आहे आणि कशा पद्धतीचा आहे आणि त्या प्रश्नाचा निपटारा झाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आपल्या माढा तालुक्याचे तहसीलदार आदरणीय भोसले साहेबांनी कालपासून पाठपुरावा केला आणि आज संबंधित ज्यांनी रस्ता अडवलेला आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा चर्चेला बोलवलं आणि जे उपोषण करतायत या दोन्ही शेतकऱ्यांमध्ये समन्वय झाला आणि त्या समन्वयातून न्यायालयीन निर्णय लागेपर्यंत पर्यायी मार्ग त्या सर्व शेतकऱ्यांना देण्याचा ठरला आणि त्या अनुषंगाने आज तहसीलदार साहेबांच्या उपस्थितीत आज टेंभुर्णीतील बरेचसे सर्व राजकीय नेतृत्वातील मान्यवर सगळे मंडळी उपस्थित आहेत, त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज या रस्त्याच्या ज्या उपोषणाला बसलेले उपोषण करते ते उपोषण आज साहेबांच्या हस्ते लिंबू सरबत पाणी देऊन सोडवण्यात आलेलं आहे आणि पर्यायी मार्ग त्यांना खुला करून दिलेला आहे. शेवटी शेतकरी हा बांधावरचा रस्ता करत असताना बांधावरच्या रस्त्यासाठी बरीचसं वाद आज आपण बघतोय. साहेब, मला आठवतंय मागच्या 3 तहसीलदार आहेत, मी नावं घेणार नाही, पण त्या 3 तहसीलदारांचा जर कालावधी आपण काढला तर सगळ्यात जास्तीत जास्त तहसीलदार त्या कालावधीमध्ये आपल्या माढा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त रस्त्याच्या पेंडन्सी त्या तहसीलदारांच्या कार्यकाळात आहेत. म्हणजे शेवटी तहसीलदार त्या पदावर ज्यावेळेस येतात त्यावेळेस शेतकऱ्यांची कमीत कमी भांडणं झाली पाहिजेत या भूमिकेतून त्यांना न्याय दिला पाहिजे. पण सगळ्या तहसीलदारांनी एकच केलं की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. शेवटी शेतकऱ्यांची बाजू घेण्याची भूमिका आज भोसले साहेबांनी घेतलेली आहे आणि भोसले साहेबांनी सुद्धा सांगितलं की मी सिल्लोडला असताना त्यांनी लोक अदालतमध्ये रस्त्याची काही कॉम्प्रोमाइज केले आणि त्याच भूमिकेतून आज साहेबांनी सुद्धा मनोदय व्यक्त केला आहे. या पूरग्रस्तांच्या अडचणीमुळं थोडंसं थांबलेलं आहे, पण पुढे भविष्यात त्यांच्या माध्यमातून आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त रस्त्याचे प्रकरण हे निपटारा होतील हा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि साहेबांना सुद्धा आम्ही सगळ्या चळवळीतील पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सांगतो की शेतकऱ्यांची बांधावरची बांधणं आणि रस्त्याची बांधणं हे खूप अडचणीचे आहेत. त्यामध्ये आपण व्यक्तिशः लक्ष घालून शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या सोडवणुका करण्याबाबत आपण अग्रेसर भूमिका घ्यावी, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि शेवटी या रस्त्याच्या प्रकरणी न्यायालयीन निर्णय लागेपर्यंत तडजोडीतून पर्यायी मार्गाचा रस्ता आज साहेबांच्या उपस्थितीत उपलब्ध करून दिला, याबद्दल मी साहेबांचं आणि उपोषणकर्त्यांचं आभार मानतो आणि थांबतो.
सर, आज जे उपोषण 2 दिवस जे चालू होतं शेतकऱ्यांच्या विषय होतं की अनेक दिवसापासून पेंडिंग होता रस्त्याचा विषय, ते आपण कसा हाताळला?
आजच्या उपोषणकर्त्यांनी जो रस्ता मागणी केलेला होता तो रस्ता न्यायालयीन प्रक्रियेत अडकलेला होता आणि सध्या त्याबद्दल न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. तो रस्ता सध्या आपल्याला देता येत नव्हता. परंतु शेतकऱ्यांचा माल वाहतूक करण्यासाठी पर्यायी रस्त्याचे नियोजन आम्ही केलं. काल मंडळाधिकाऱ्यामार्फत पर्यायी रस्ता बघण्यास सांगितलं होतं मी पत्र देऊन. मंडळाधिकाऱ्यांनी पर्यायी रस्ते पाहिले. त्या शेतकऱ्यांना ज्या रस्त्यावरून जायचं होतं बांधावरून, त्या दोन्ही शेतकऱ्यांना बोलून त्यांनी समजावून सांगितलं. ती शेतकऱ्यांनी देण्यास तयार झाली. त्यांचा एक टॉयलेट होता, तो पाडायचा होता, त्याचीसुद्धा नुकसान भरपाई देऊन आपण तो रस्ता त्यांना जाण्यासाठी तयार करून दिला. आणि पर्यायी दुसरा अजून एक रस्ता त्यांना दुसरा पाहिजे दुसऱ्या शेतकऱ्यांना, की त्यांना 143 सेक्शन खाली मी अर्ज करायला सांगितला मामलेदार कोर्ट ॲक्ट 143 खाली. तो रस्त्याचा आपल्याकडे प्रकरण आल्यानंतर तो लवकरात लवकर निर्गत करून त्यांना तो सुद्धा रस्ता उपलब्ध करून देईल असं आश्वासन दिलं.
ओके, तुम्ही अलीकडे या.
त्यामुळे उपोषण लवकरात लवकर संपलं.
आज जे उपोषण 2 दिवस तुम्ही धरलं होतं आणि जे तहसीलदारने आज जे तुम्हाला रस्ता उपलब्ध करून ते मान्य आहे का तुम्हाला?
सर्वप्रथम मी आदरणीय तहसीलदार साहेबांनी जे मत या ठिकाणी व्यक्त केले की आम्ही <clears throat> वादित रस्त्याची मागणी केली होती. सर्वप्रथम त्यांची विसंगती झाली. ज्या ज्या रस्त्याचा वाद आहे तो मागणीच केला नव्हता, आम्ही पर्यायी रस्त्याची मागणी केली होती. सदर वादित जो रस्ता आहे त्या रस्त्याला हायकोर्टाचा स्टे असल्यामुळे आम्ही तो रस्ता मागितलाच नाही आणि त्या रस्त्याचे कोर्टात दावा चालू आहे. रावसाहेबाला आम्ही विनंती केली की बाबा साधारण 20 ते 25 शेतकरी आहेत, त्यांच्या येण्या जाण्याचा, शेतीच्या मशागतीचा, मुलांच्या शिक्षणासाठीचा प्रश्न आहे. त्यांना सर्व अडचणी आम्ही सांगितल्या. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व नेते, उदाहरणार्थ आपले संजय मामा शिंदे असतील, रणजित भैया शिंदे असतील, तालुक्याचे आमदार अभिजित आबा असतील, शिवाजीराव पाटील असतील, सुहास पाटील सर असतील, रामभाऊ शिंदे असतील, वैभव बापू कुटे असतील, या सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, परमेश्वर खरात असतील, सर्वच कार्यकर्त्यांनी रावसाहेबांना आमच्या वतीने विनंती केली व सर्वांनी त्यांच्या लक्षात आमच्या अडीअडचणी आणून दिल्या. आणि आम्ही 2 दिवस मी स्वतः आणि पोपट ननवरे, आजीनाथ कुटे, चंद्रकांत कुटे हे सर्व शेतकरी आम्ही उपोषणाला बसलो आणि आमचं उपोषण सोडण्यासाठी तहसीलदार साहेब आले, मी त्यांचा आभारी आहे आणि त्यांनी आम्हाला कोर्टाचा निकाल लागेपर्यंत गट नंबर 1038 व गट नंबर 1044च्या बांधावरून रस्ता देण्याचं आदेश दिले माननीय सर्कल साहेबांना, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो.
सगळी पुढं पुढे या. बाकी मागचे दिसत नाही, पुढे पुढे या. हा, या.
हो बापू, या इकडे.
हा, या.
या इकडे.
हा, इकडे पहा सगळं.
घ्या आता.
मग काय करते?
आपलं ते कुठे गेलं?
या की बाबा, या की पुढे पुढे या की. या या
काय दिसली पाहिजे हो साहेब. काय नाही अडचण काढू. तुमचा मान दिला पाहिजे हो साहेब. इकडे या. हो साहेब, इथं या राव. तुम्ही माणूस पाहिजे, शासकीय माणसं सगळे इथे. या हो. हो बघ साहेब, या साहेब आले आता. ओके.